अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्रह्मांडाकडून आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर या ब्रह्मांडामध्ये इतकी शक्ती आहे की तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला दुपटीने मिळेल. तुमच्याकडे 5 करोड नाही आहेत, तुमच्याकडे 5 लाख रुपये नाही आहेत, परंतु त्या ब्रह्मांडाकडे, या युनिव्हर्सकडे 5 लाख 5 करोड आहेत आणि ती देण्याची क्षमता किंवा ती देण्याची ताकदसुद्धा ब्रह्मांडामध्ये आहे. फक्त ते मिळवण्यासाठी, फक्त ते प्राप्त करण्यासाठी, ते 5 लाख किंवा ते 5 करोड मिळवण्यासाठी तुम्हाला हे एक रेमेडी करायची आहे. ज्यांच्याही आयुष्यात पैसा येत नाहीये, ज्यांना नोकरी मिळत नाहीये, व्यवसाय नीट चालत नाहीये, घरातील भांडणं थांबत नाहीयेत, मुलांची प्रगती होत नाहीये, तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यात हवं आहे ते काही केलं मिळत नाहीये, अशा प्रत्येक व्यक्तींनी हा उपाय आवर्जून करा. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकूण 3 रेमेडी सांगणार आहे. तिघांपैकी कुठलीही 1, 2 किंवा शक्य असतील तर तुम्ही 3च्या 3ही रेमेडी करू शकता. या रेमेडीनी तुमच्या आयुष्यात अपूर्ण असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं काही प्राप्त होईल. आता सगळ्यात पहिली रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे ही आहे तमालपत्राची, ज्याला आपण तेजपत्ता म्हणतो, कुणी तमालपत्र असं म्हणतं, कुणी खडा मसाल्यातील पान असं म्हणतं. जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो त्यात जे खडे मसाले घालतो त्यामध्ये जी पानं असतात, आता आमच्याकडे त्याला साबर पानं किंवा सांबराची पानं असेही म्हणतात. ठीक आहे, हे एक पान तुम्हाला घ्यायचं आहे, एक पान. त्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहित असताना ती कशी लिहायची ते नीट ऐका. इच्छा लिहित असताना नोकरीसाठी करताय, पैशांसाठी करताय, तुम्ही कर्जमुक्तीसाठी करताय, व्यवसायासाठी करताय, व्यापारासाठी करताय, ज्या इच्छेसाठी तुम्ही ही रेमेडी करताय ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं त्या पानावर लिहायचं आहे. लिहित असताना निळा, पिवळा, लाल किंवा हिरव्या रंगाच्या शाईचा पेन वापरायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला नोकरीसाठी करायचं आहे तर तुम्ही लिहा, मला खूप चांगली नोकरी मिळाली आहे आणि त्याच्या खाली लिहायचं धन्यवाद. पुन्हा दुसरं पान घ्यायचं, पुन्हा दुसरं पान घ्यायचं, त्यावर सुद्धा एकच इच्छा लिहायची, मला खूप चांगली नोकरी मिळालेली आहे, धन्यवाद. अशी तुम्हाला एकूण 7 पानं घ्यायची आहेत. 7 तेजपत्ता, तेजपानं, तमालपत्र, किती? 7. 7ही पानांवरती एकच इच्छा पॉझिटिव्हिटीने आणि खाली धन्यवाद. 7ही पानं व्यवस्थित इच्छा लिहून रेडी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर ती मॅनिफेस्टेशन करून घ्यायची. यासाठी काय करायचं, आपला उजवा हात घ्यायचा, उजव्या हातावरती पहिलं पान घ्यायचं, त्याच्यावरती असा डावा हात ठेवायचा, डोळे बंद करायचे. तुम्ही त्या नोकरीचं ठिकाण आठवा, तुम्हाला म्हणजे तुम्हाला चांगला पगार आहे, नोकरीच्या ठिकाणचं जे काही वातावरण आहे ते चांगलं आहे, तुम्ही नोकरीला जात आहात, तुम्ही खूप खुश आहात, पूर्ण चित्र डोळ्यासमोर आणा. अभिमंत्रित केलेलं, पॉझिटिव्ह अफर्मेशन दिलेलं हे पान बाजूला ठेवा. पुन्हा दुसरं पान घ्यायचं, पुन्हा सेम पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या, सेम याच पद्धतीने सगळं करायचं. हे पान अभिमंत्रित करून बाजूला ठेवायचं. अशी 7च्या 7ही तमालपत्र इच्छा लिहून त्याच्या खाली धन्यवाद लिहून तुम्हाला ती पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन एका बाजूला ठेवायचे आहेत. यानंतर आपल्यासमोर एक ग्रीन कलरची, व्हाईट कलरची, येलो कलरची किंवा रेड कलरची कॅन्डल ठेवायची. यापैकी कुठलीही कॅन्डल तुमच्याकडे नसेल तर अशा वेळेस तुम्ही आपल्यासमोर एक मातीची पंटी ठेवा आणि त्यात 4-5 कापराच्या वड्या घाला, कापूर पेटवा. ठीक आहे. आता जसा कापूर पेटेल किंवा कॅन्डल लावली असेल, कॅन्डल पेटेल, त्यातून एक अग्नी बाहेर होईल, अग्नी प्रज्वलित होईल. आता एक एक तमालपत्र तुम्हाला त्याच्यामध्ये सोडायचे, एक एक तमालपत्र त्याच्यात सोडायचं आहे. 7च्या 7ही तमालपत्र सोडायची. 7ही तमालपत्र त्यामध्ये पेटवत असताना, सोडत असताना, प्रज्वलित करत असताना ती इच्छा पूर्ण झालेली आहे एवढंच लक्षात ठेवायचं आणि फक्त युनिव्हर्सचं धन्यवाद करायचं. युनिव्हर्स thank you, मी खूप थँकफुल आहे, ब्रह्मांड तुम्ही मला हे दिलं, मी खूप जास्त आभारी आहे, असं मनात एक ठेवायचं. पूर्ण त्याची राख झाली त्या तमालपत्रांची, थोडीशी थंड झाली की ती घरामध्येच फुंकायची, चारही कोपऱ्यांना किंवा राऊंड गोल थोडी थोडी फुंकायची. ही पहिली रेमेडी. ही तुम्ही 21 दिवस करा, 41 दिवस करा, कितीही दिवस करा. तुमची कितीही कठीण असणारी इच्छा असेल ती एक 7-8 दिवसांमध्ये तुम्हाला पूर्ण होताना दिसेल. खूप मोठी इच्छा असेल ती 21 दिवसात 100% पूर्ण होईल. पण एखादी अशक्य इच्छा असेल जी पूर्ण होत नाही ती 41 दिवसात तरी नक्की पूर्ण होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता मी तुम्हाला दुसरी रेमेडी सांगतेय. यासाठी एक वही लागणार आहे. कुठलीही वही, कोरी छान कशीही वही घ्या, पण ती व्यवस्थित असावी. एक छान वही घ्यायची, त्यासोबत एक लाल, पिवळा, हिरव्या रंगाचा किंवा निळ्या रंगाचा पेन घ्यायचा. त्या वहीवरील सगळ्यात पहिल्या पेजवरती लिहायचं धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पहिल्या पेजवर लिहायचं धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याच्या खाली तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण झालेली आहे. धन्यवाद, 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 माझा विवाह जमलेला आहे किंवा माझा विवाह झालेला आहे. पैशांसाठी करताय, धन्यवाद, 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 3 शब्द पहिल्या ओळीवर लिहिल्यावर त्याच्या खालच्या ओळीवर तुम्हाला लिहायचं आहे, माझ्याकडे 5 लाख रुपये आलेले आहेत किंवा मला 5 लाख रुपये मिळालेले आहेत. पुन्हा त्याच्या खाली लिहायचं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, मला 5 लाख रुपये मिळालेले आहेत. जी कुठली वही घेतलेली आहे त्या वहीचं पूर्ण पहिलं पान भरेल, पूर्ण पहिलं पान भरेल अशा पद्धतीने तुम्हाला धन्यवाद धन्यवाद लिहून त्याच्या खाली तुमची पॉझिटिव्हिटीने इच्छा लिहायची आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला ही वही जी आहे ती बंद करायची आहे. कुणाच्या हाताला लागणार नाही, कुणी ती उघडून बघणार नाही, अशा पद्धतीने ही वही गुप्त ठेवायची आहे. आज संध्याकाळी हा उपाय केला, दुसऱ्या दिवशी पुन्हा संध्याकाळी त्याच वेळात बसायचं, पुन्हा वहीचं दुसरं पेज काढायचं. तुम्हाला जेवढी पेज लिहायचे, 2 पेज, 4 पेज, 5 पेज. मी स्वतः जेव्हा हा उपाय करायचे मी 8-8, 10-10 पेज लिहायचे. छान वाटायचा, आनंद वाटायचा आणि माझं मनसुद्धा त्याच्यामध्ये गुंतायचं. तुम्ही कितीही पेज लिहू शकता, फक्त वरती धन्यवाद धन्यवाद, खाली ती इच्छा पूर्ण झाली, धन्यवाद धन्यवाद, खाली ती इच्छा पूर्ण झाली आहे. तुम्हाला सांगते, मला फक्त 5व्याच दिवशी या उपायाचा अनुभव आलेला, फक्त 5व्या दिवशी. आता सलग लक्षात ठेवा, आता सलग तुमची ती इच्छा पूर्ण होत नाहीये, 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, जोपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होत नाहीये ज्यासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तोपर्यंत कंटिन्यू ही रेमेडी तुम्हाला सुरू ठेवायची आहे. कुणाची इच्छा 2 दिवसात पूर्ण झाली, उपाय थांबवा. कुणाची इच्छा 5 दिवसात पूर्ण झाली, उपाय थांबवा. पुढे करायची गरज नाही, पण कंटिन्यू इच्छापूर्ती होण्यासाठी किंवा जे काही हवं आहे ते ब्रह्मांडाकडून मिळण्यासाठी तुम्हाला कंटिन्यू तेवढे दिवस हा उपाय करायचा आहे जेवढे दिवस तुम्हाला ते मिळत नाहीये. तिसरी रेमेडी जी आहे, या रेमेडीसाठी तुम्हाला लागणार आहे पाणी. एक ग्लास, काचेचा ग्लास घ्यायचा, त्यात पाणी घालायचं, आपल्यासमोर ठेवायचं, आपला उजवा हात ठेवायचा. उजवा हात ठेवल्यानंतर तुम्हाला एकच म्हणायचं आहे, ब्रह्मांड मी तुमची खूप आभारी आहे, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, माझ्याकडे 10 लाख रुपये आलेले आहेत, माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे, मी खूप खुश आहे. कंटिन्यू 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 जोपर्यंत तुम्ही थकत नाही, जोपर्यंत तुम्हाला थांबावंसं वाटत नाही तोपर्यंत त्या पाण्याला अफॉर्मेशन देत राहायचं. 5 मिनटं, 15 मिनटं, अर्धा तास, 1 तास. मी स्वतः 1-1 तास ही रेमेडी करायला बसायचे. तुम्हाला जेवढा वेळ करायचा तेवढा वेळ करा. तिथे त्या पाण्याला फक्त पॉझिटिव्ह अफर्मेशन देत राहा. मला मिळालं आहे, माझ्याकडे आहे, मी खूप श्रीमंत आहे, असं तसं सगळं हे करून झालं, थोडंसं थकल्यासारखं वाटलं, आता बस झालं असं वाटेल तेव्हा हात काढा आणि ते पाणी पिऊन टाका. ही रेमेडीसुद्धा जिथून तुम्ही करायला सुरुवात कराल तिथून 11, 21, 41, 51 दिवस तुम्ही करू शकता. या रेमेडीने सुद्धा तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही अशक्य वाटते ते शक्य होईल, जे नशिबात नसेल तेही तुम्हाला प्राप्त होईल. बघा, तीनही रेमेडी खूप साध्या सोप्या आहेत. ब्रह्मांडाकडनं खूप जास्त मिळवण्यासाठी तुम्ही यातील कुठलीही एक रेमेडी किंवा शक्य असेल तर तीनच्या तीनही रेमेडी करू शकता. श्री स्वामी समर्थ.